नमस्कार मंडळी, आपण येथे काही बाजरीच्या खारोड्या तळून दाखवल्या आहेत. खूप छान पांढऱ्या शुभ्र दिसत आहे आणि चवीला पण छान लागतात. बनवताना तेलाचा अजिबात वापर न केल्यामुळे खारवड्या छान वर्षभर टिकतात. येथे आपण बाजरी चांगली निवडून गाळून स्वच्छ धुवून घेतली आहे. आपण हे वर्षभरासाठी बनवतोय, त्यामुळे मी 5 किलोच्या प्रमाणात बाजरी घेतली आहे. आता आपण बाजरी 2 पाणी टाकून व्यवस्थित धुवून घेऊ. बाजरी चांगली हाताने चोळून तळापासून ढवळून धुवून घेऊ. बाजरीवर पावडर व धूळ माती असते, त्यामुळे बाजरी छान स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ व पाण्यावर आलेली पोकळ बाजरी, घाण, सलपटं चाळणीवर वेगळी करून घेऊ. बाजरी पाण्यातून काढून एका चाळणीवर निथळून घेऊ व पाणी निथळल्यानंतर थोडा वेळ बाजरी व्यवस्थित कापडात बांधून घेऊ, किमान 15 ते 20 मिनिट. त्यामुळे बाजरीवरील साल निघण्यास मदत होईल. नंतर आपण बाजरी एका सुती कापडावर किंवा साडीवर छान उन्हात वाळवून घेऊ. बाजरी सुकल्यानंतर ती एका टोपात काढून घेऊ. आपली बाजरी छान सुकली आहे, म्हणजेच आपण ती जात्यावर भरडून घेऊ. जात्यामध्ये थोडी थोडी बाजरी टाकून आपण तिच्या कण्या बनवून घेऊ. खूप जास्त बाजरी टाकली तर जाड होतात व कमी टाकल्यास पीठ तयार होते. तुम्ही गिरणीतून पण अशा प्रकारची जाडसर कण्या बनवून घेऊ शकता. बाजरी भरडून झाल्यानंतर ती व्यवस्थित पूर्ण पिठाच्या चाळणीने चाळून घेऊ व त्यातील पीठ वेगळे करून घेऊ व जाडसर कण्या वेगळ्या करून घेऊ. आपण हे बाजरीचे झालेले पीठ यात वापरणार नाहीये. आमच्याकडे जाडसर झालेल्या बाजरीला बाजरीच्या कण्या असं म्हणतात. बाजरीच्या कण्या आपण सुपाने नीट करून घेतल्या आहेत. त्यावरील बाजरीची साल बाजूला काढून घेतली आहे. सुपाने व्यवस्थित पाकडून घेतले आहे. तुम्ही बघू शकता, अगदी स्वच्छ बाजरीच्या कण्या तयार झाल्या आहेत. अशाच कण्यांच्या खारवड्या छान तयार होतात. आता आपण बाजरीच्या कण्या छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊ व पाण्यावर आलेली बाजरीची साल व घाण चाळणीवर पकडून घेऊ व टाकून देऊ. मी एका डब्यात उन्हामध्ये पाणी गरम करण्यास ठेवले होते. त्यात आपण स्वच्छ धुतलेली बाजरी टाकून घेऊ व 3 दिवस भिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता, 3 दिवसानंतर आपली बाजरीची कणी छान पांढरी शुभ्र दिसत आहे व चांगली भिजली पण गेली आहे.
कण्यामध्ये आपण थोडेसे पाणी ठेवले आहे, त्यामुळे खारवडीला थोडीशी आंबट चव येते. सकाळी 3 वाजता आपण चुलीवर पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. रात्र असल्यामुळे व्हिडिओमध्ये थोडासा अंधार दिसत असेल तुम्हाला. आपण येथे 5 किलो बाजरी घेतली आहे, तर त्यासाठी मी 15 लिटर पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. पाणी उकळल्यानंतर त्यातील 1-2 लिटर पाणी आपण काढून घेतले आहे. कमी झाल्यास आपण त्यावेळेस ते वापरू शकतो. आता मी पाणी उकळेपर्यंत त्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. जवळपास 500 ग्रॅम लसूण बारीक करून घेतला आहे. 50 ग्रॅम जिरे, चवीनुसार जाडसर तिखट व मीठ पण काढून घेतले आहे. यात आता आपण तीळ पण घालू शकतो, छान लागतात. आता आपण पाण्याला उकळी आल्यानंतर पाण्यात सर्व मसाला टाकून चांगले मिक्स करून परत एक उकळी आल्यानंतर त्यात बाजरीच्या कण्या टाकून घेऊ. यासाठी एक दोघी जणी लागतात, तर वहिनीने कण्या टाकल्या आहेत व आईने चांगले मिक्स केले आहे. सुरुवातीचे 5 ते 10 मिनिट सतत चाटूने कण्या मिक्स कराव्या लागतात, कारण त्यामध्ये गोळे होण्याची शक्यता असते. त्यामुळे आईने ह्या पिठाला सतत ढवळत ठेवले आहे. अगदी तळापासून वरपर्यंत चांगले मिक्स करावे लागते. नंतर झाकण ठेवून जाळ व्यवस्थित लावून 1 तासभर तरी चांगले अधूनमधून मिक्स करून अगदी तळापासून ढवळत परत झाकण ठेवून शिजवून घेतले आहे. काही भागात रात्री पण हे पीठ शिजवून घेतले जाते. वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पद्धत असते. आता आपले खारोड्याचे पीठ चांगले शिजले आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवून घेऊ. कणी छान फुलवून घेऊ. पीठ शिजल्यानंतर पातेले चुलीवरून उतरून खाली ठेवून थोडंसं थंड झाल्यानंतर त्याच्या छान छोट्या छोट्या खारोड्या बनवून घेऊ. यासाठी 3 ते 4 जणीची गरज असते, कारण बनवायला वेळ पण लागतो आणि मिश्रण गरम असताना पटापट खारवड्या बनवता येतात. आता खारवडी बनवून घेऊ. त्यासाठी पोळपाटावर सुती कापड टाकून त्यावर थोडंसं पाणी शिंपडून त्यावर पीठ ठेवून छान गोल गरगरीत पातळ खारुडी बनवून घेऊ व गव्हाच्या काडावर टाकून घेऊ. तुम्ही प्लॅस्टिकवर पण बनवून घेऊ शकता, पण आमच्याकडे याच पद्धतीने बनवतात. काडावर बनवल्यामुळे त्या छान पातळ होतात व लवकर सुकतात. मी सर्वच खारवड्या बनवून घेतल्या आहे. 2 दिवस कडकडीत उन्हात सुकवून घेतल्या. 5 किलोच्या तुम्ही बघू शकता 2 पातेले भरून तयार झाले आहेत व एकदम पातळ काचेसारख्या पांढऱ्या शुभ्र तयार झाल्या आहेत.
हे वाळवण बनवताना खूप मेहनत घ्यावी लागते. मी तुम्हाला काही खारोडी चुलीवर भाजून दाखवते. चुलीवर पण छान भाजता येते व त्यावर थोडेसे तेल टाकून आपण खाऊ शकतो. खूप टेस्टी लागते किंवा कच्च्या पण खाऊ शकतो. तेलकट खायचे नसल्यास आपण भाजून पण खाऊ शकतो. काही खारोडी मी तळून पण दाखवली. छान तळली जात आहे, अगदी पांढरी शुभ्र व खाण्यास खूप टेस्टी लागते. उन्हाळ्यात जेवण जात नाही, अशा वेळेस आपण असे वाळवणाचे चटपटीत पदार्थ जेवणाबरोबर खाण्यास घेऊ शकतो. तर मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगा व व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला अशाच पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.